आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्यापासून पुरी तयार करणार आहे. दुधी भोपळ्याची भाजी म्हणलं की सगळेच नाक मुरडतात. अगदी ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आहे, शिवाय हेल्दीही आहे. या ठिकाणी मी दुधी किसून घेतला आहे, त्यामध्ये तीळ घातलेले आहेत, हळद घातलेली आहे, हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं अद्रक घालून वाटण केलेलं आहे, ते घालत आहे या ठिकाणी. यानंतर यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहे. या ठिकाणी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या गव्हाच्या पिठाला एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. खमंग खुसखुशीत अशा या पुऱ्या होतात, अवश्य करून पहा. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. जसं पुरी करण्यासाठी आपण घट्ट पीठ मळतो तसेच हे पण थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडंसंच पाणी घालून घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे याचा. जर आपण हे पीठ घट्ट नाही मळलं तर भोपळ्यातून खूप पाणी निघतं, त्या पाण्यापासून पण अजून पीठ पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून सुरुवातीला अशा प्रकारे चुरून चुरूनच हे पीठ मळायचं आहे. शक्यतो पाणी फार कमी लागते. साधारणतः एवढं पीठ मळण्यासाठी मला एक वाटीच पाणी लागलेलं आहे. जे भोपळ्यामध्ये पाणी असतं त्यापासूनच हे पीठ मळून होते. अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. यापासून आपण एक सिंगल पुरी लाटू शकता किंवा पूर्णपणे चपाती करतो तशा प्रकारे एक चपाती लाटून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या देखील करू शकता. एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. हा गोळा व्यवस्थित मळून याची मोठी अशी एक पारी करून घ्यायची आणि त्या पारीपासून एक साधारणतः चार पुऱ्या बनवू शकतो आपण. या ठिकाणी मी गोल अशी राऊंड पुरी न कट करता अशा वेगवेगळ्या आकारात यात कट केलेल्या आहेत. मुलांना जेवढा वेगळा आकार असेल तेवढी आवडते. नंतर दुसरी पण पारी अशाच प्रकारे लाटून घेतलेली आहे आणि त्याच्या मी गोल अशा पुऱ्या काढणार आहे. अशा प्रकारे एखाद्या झाकणाच्या सहाय्याने किंवा कोणत्याही राऊंड शेपच्या सहाय्याने तुम्ही गोल पुरी करू शकता. मस्त कुरकुरीत अशा या पुऱ्या तयार होतात, खमंग खुसखुशीत तयार आहेत आपल्या भोपळ्याच्या पुरी. अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे, नक्कीच सर्वांना आवडेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला तर मग नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.